अजित पवार, ज्यांना दादा म्हणूनही ओळखले जाते, यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि विविध खात्यांचे मंत्री म्हणून आपल्या दीर्घ सार्वजनिक जीवनात अनेक चांगली कामे आणि उपक्रम राबवले आहेत. त्यांची काही महत्त्वाची कामे खालीलप्रमाणे आहेत. पाणीपुरवठा आणि सिंचन, जलसंपदा क्षेत्रातील कार्य. अजित पवार यांनी सिंचन मंत्री असताना या विभागामध्ये लक्षणीय काम केले आहे, ज्यामुळे त्यांना पाणीवाला बाबा अशीही ओळख मिळाली होती. कृष्णा खोरे विकास महामंडळ आणि कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचे कामकाज. त्यांनी या महामंडळांच्या माध्यमातून राज्यातील सिंचन प्रकल्पांना गती दिली, ज्यामुळे कृषी क्षेत्राला मोठा फायदा झाला. विकास कामांना गती. सिंचनाचे अनेक प्रलंबित प्रकल्प पूर्ण करण्यावर त्यांनी भर दिला, ज्यामुळे दुष्काळ प्रवण भागाला पाणी पुरवठा होण्यास मदत झाली. शहरी विकास आणि पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांच्या विकासात त्यांनी सक्रिय भूमिका बजावली आहे. पिंपरी चिंचवडचा कायापालट. पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी त्यांनी भरपूर विकास कामे करून शहराचा चेहरामोहरा बदलण्यास मदत केली असे मानले जाते. पुणे मेट्रो प्रकल्प, पुणे मेट्रो लाईन वजा तीन, शिवाजीनगर ते हिंजवडी आणि इतर प्रमुख पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी त्यांनी वेळोवेळी आढावा घेतला आणि आवश्यक निर्देश दिले आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर ए उपक्रम. झोपडपट्टी पुनर्वसन योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी त्यांनी काम केले आहे, जेणेकरून झोपडपट्टीवासियांना चांगली घरे मिळू शकतील. आरोग्य सुविधांवर लक्ष केंद्रित. त्यांनी पुणे येथे एम्स एम्सच्या स्थापनेसाठी केंद्र सरकारशी समन्वय साधण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे राज्यातील आरोग्य सुविधा वाढण्यास मदत होईल. रस्ते आणि रेल्वे प्रकल्प, बीड परळी रेल्वे लाईन आणि कर्जत भीमाशंकर खेड शिरूर महामार्ग प्रकल्पांसारख्या दळणवळणाच्या योजनांना गती देण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आहे. सहकारी आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदान. राज्याच्या सहकारी आणि शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पीडीसीसी बँक एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सोळा वर्षे ते या बँकेचे अध्यक्ष होते, ज्यामुळे सहकारी बँकिंग क्षेत्रात त्यांचे महत्त्वाचे कार्य मानले जाते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ. ते सप्टेंबर दोन हजार सहा पासून या मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत आणि या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील शिक्षणाच्या विकासासाठी काम केले आहे. क्रीडा संघटना. त्यांनी महाराष्ट्र राज्य खो खो संघटना आणि महाराष्ट्र